नमस्कार मित्रांनो, सातत्याने अठ्ठेचाळीस तास प्रवास करून अखेर मनोज जरांगे पाटील आज सकाळी मुंबईत आझाद मैदानात दाखल झाले. हजारो आंदोलकांच्या गर्दीतून त्यांच्या गाडीला वाट काढणंही मुश्किल झालं होतं. अखेर दहाच्या सुमारास ते आझाद मैदानात आले आणि मंचावर चढून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. आताही मला सरकारने गोळ्या घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, मी मरण पत्करायला तयार आहे, पण मागे हटणार नाही, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर सातत्याने अठ्ठेचाळीस तास प्रवास करून अखेर मनोज जरांगे पाटील सकाळी मुंबईत आझाद मैदानात दाखल झाले. मुंबईत जाळपोळ किंवा दगडफेक करू नका असं सांगत जरांगे पाटील यांनी आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इथे आलो आहोत, शांततेत राहा, गडबड गोंधळ करू नका, नुकसान करून घेऊ नका असं त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर सरकारला आपल्याला सहकार्य करायचे नव्हते म्हणून मराठ्यांना मुंबईत यावं लागलं असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर आरोप केला. आपल्या सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही, सरकारने गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असा पुनरुच्चार त्यांनी केला. डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय आता इथून हटणार नाही असे ते म्हणाले. सरकारने बेमुदत उपोषण करू द्यावं, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका असंही जरांगे यांनी यावेळी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, तुमचं या संदर्भात काय मत आहे हे खाली कमेंट करून नक्की कळवा.